जातात दुसऱ्या भक्ता, दुसरा भक्त सांगतो की तुमच्या भावाने केलं, तुमच्या चुलत भावाने केलं, तुमच्या अमुक भावाने केलं, तुमच्या फलाना भावाने केलं, तुमच्या तिमक भावाने केलं. मग ह्या गैरसमजमुळे काय होतं, दुसऱ्या भक्ताला फक्त एकच गोष्ट आहे, काय माहिती का, तुम्ही आलात तर तुम्ही भक्तांसाठी काय माहिती का, महाराज लोकांसाठी बकरे तुम्ही, समजलं की नाही? हो ठीक आहे, तुला फक्त सांगून द्यायचं की तुझ्या भावकीने केलं, अमुक केलं, म्हणून हे सर्व या बाहेरचा त्रास या काढून दिला जाईल. एक लक्षात ठेवा, उतारा करून निंबू बिंबू टाकून किंवा त्याच्यावरती कोंबडा बिंबडा काही कापून बिपून असं केल्याने कधीच कोण नीट होत नाही. सर्वात महत्वाचं असतं जर तंत्रक्रिया जी केलेली आहे ते तंत्रक्रियातनं त्याला मुक्त करणं, तंत्रक्रिया तोडगा तो पूर्णपणे काढणं मुळापासून सर्वात महत्वाचा. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं काय माहिती आहे का, मग ह्याच्यामध्ये कुटुंबामध्ये काय होतं, घराघरामध्ये वाद होत नाही. मग तो आमचा तो देव, आमचा जो कुळाचा करणार तो मोठा भाऊ आहे किंवा मोठा चुलता आहे किंवा मोठा काका आहे किंवा मोठा आमचा आजोबा आहे, तो आमचा ऐकत नाही किंवा काय नाही. नाही, जर तुम्ही जर कुळ परंपरा असेल तुमची जर मोठा असेल तर सर्वांनी कुटुंबांनी काय करायचं माहिती का, मिळायचं आणि बसायचं आणि ह्यावरती चर्चा करायची. कधी पण तुम्ही काय केलं पाहिजे, जे कुळाचे आहेत, जे कुळाचे देवी दैवत पूजतात ते त्यांनी तुम्ही सर्व कुळाच्या रोज चालवतोय, तुमचे जर मरणाचा मोठा जो देव्हारा जो मोठा करून ठेवलेला एवढा आणि त्याच्यात मरणाचे गोटे गाटे ठेवले, तर हे सर्व न्याय निवाडा करून देणारा चांगला भक्कम गुरु तुम्हाला पाहिजे. तुम्हाला रागचिवडे भगत बिगत नाही पाहिजे, हे गोष्ट लक्षात ठेवा. जो त्या दिव्य शक्तीला बघू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो तवाच. आणि मग जे जे त्या गुरुजनांचं बोलणं त्या दिव्य शक्ती संग झालंय आणि त्या दिव्य शक्ती झाले संग ती खरी दिव्य शक्ती ज्यावेळेस तुझ्या अंगात आलं, ज्यावेळेस त्या दिव्य गुरु त्या गुरुच्या त्या दिव्य शक्तीचं जे बोलणं झालंय, व कुळाचं जे बोलणं झालंय, कुळाची शक्ती जे बोलणं झालंय, जे त्या मुखातनं आलं तर ते समजायचं की हो बाबा ही खरीच ताकद आली. आणि जे त्याचं पार पूर्ण ओरिजिनल कुळाची ताकद कुठली, एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, ज्यावेळेस कुळाची ताकद प्रकट होती तर त्यावेळेस त्याच्या 7, 8, 10, 12 पिढीचं सर्व तो सांगतो. काय सांगतो? आणि जर कुळाची देवी ताकद, देवी जर प्रकट झाली किंवा देव प्रकट झाला, तिथं पूर्ण कुळ परंपरा सांगते, कुठून आलं, काय आलं, कसं झालं, कुळखंडन कसं झालं, कसं नाही झालं, कुळखंडन कशाला बोलतात, कसं नाही, कुळाच्या कुळ परंपरा कसं केलं पाहिजे, कसं पूजलं पाहिजे, हे सर्वात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे काय करायचं माहिती आहे का, जर तुम्ही कुळाचे असतील, कुळामध्ये तुमचे दैवत असतील जास्त आणि तुमचे जर मोठं कुटुंब असेल, 20, 30, 40 जणांचं कुटुंब जर असेल तर काय करायचं माहिती आहे का, कुठल्याही भक्ताच्या न सांगण्यावरनं, न कुणाच्या नादी न लागता, कुठल्याही कुटुंबावरती न संशय घेता सर्व कुटुंबांनी एकत्र व्हायचं आणि ह्याच्यावर तुम्ही हा सोल्युशन काढा की बाबा आपला कुळाच्या ही दैवत आहे, ही कुळाची ही परंपरा आहे, कुळाची आपली परंपरा पुरातन काळापासून आलेली जी परंपरा आहे ती आपल्याला व्यवस्थित करणारा गुरुजन कोण आपल्याला भेटन आणि कोण ओळखन.